तर Navi Mumbai मध्ये मनसेनं शिटी वाजवा मोर्चा काढलेला आहे. नागरी समस्या आहेत Navi Mumbai मध्ये आणि या संदर्भात आवाज उठवण्यासाठी मनसेनं हा शिट्टी वाजवा मोर्चा काढला. नेरूळमध्ये हा मोर्चा काढला होता. पाण्याचे अनेक समस्या या ठिकाणी आहेत, या सर्व समस्या सुटाव्यात यासाठी मनसेनं हा मोर्चा काढला होता. मनसे आक्रमक झाली होती. रस्त्यांची दुरावस्था, दूषित पाणी पुरवठा याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं यासाठी मनसे आक्रमक झाली.
Navi Mumbai चे शहराध्यक्ष गजानन काळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, आज नेरूळ विभाग कार्यालयावर तुम्ही शिट्टी मोर्चा आयोजन केलेलं आहे, नेमकं काय कारण आहे?
ते जवळपास या प्रशासनाच्या हातात आल्यापासून Navi Mumbai महानगरपालिकेतल्या सगळ्याच प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवू लागल्या आहेत. आम्ही मागच्याच आठ दहा दिवसांपूर्वी बेलापूर वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढला होता आणि आज नेरूळ पूर्व, पश्चिम आणि जुईनगर असा विभाग म्हणून जो नेरूळ प्रभाग येतो त्याचा आज नेरूळ वॉर्ड ऑफिसवर मोर्चा आहे. मोठ्या प्रमाणात नेरूळमधल्या समस्या आहेत. नेरूळमधल्या स्टेशनच्या आजूबाजूला असलेले फेरीवाले आज सातत्याने निवेदनं देऊन सुद्धा वॉर्ड अधिकारी आणि तिथले राजकीय नेते यांचं काय संगनमत आहे माहीत नाही, पण ते फेरीवाले हटत नाहीत. मी आत्ताच माझ्या सहकाऱ्यांना विचारलं, नेरूळमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. आपलं स्वतःचं धरण आहे, याची टिमकी इथले राजकीय नेते, प्रस्थापित नेते वाजवतात. मात्र नेरूळमध्ये सेक्टर दोन असेल, आठ असेल, दहा असेल, ही सगळी एल आय जीची जी घरं आहेत इथे पाणी दोन तासाच्या वर येत नाही. एल आय जीच्या घरांना नोटिसा देणं सुरू आहे. प्रॉपर्टी टॅक्स अडोतीस टक्क्यांनी वाढवणं चालू आहे. कशाही पद्धतीने फक्त लोकांना विश्वासात न घेता क्लस्टर राबवायचं काम इथल्या उपमुख्यमंत्र्यांचं, इथल्या मंत्र्यांचं, स्वतःला इथले नेते समजणारे जे आहेत, लोकांना विश्वासात न घेता हे सगळं सुरू आहे. याच्या संदर्भात मग ते रस्ते असतील, रस्त्यांचं डांबरीकरण असेल, पहिलाच पाऊस आला आणि सगळं डांबर रस्त्यावरती दिसू लागलेलं आहे. या सगळ्या समस्या घेऊन आज आम्ही वॉर्ड ऑफिस, वॉर्ड अधिकाऱ्यांची थोडक्यात शिटी वाजवायला आम्ही निघालो.
कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.